ताम्हिणी घाट दिसायला जेवढं सुंदर तेवढाच आहे घातक. अक्षरशः मित्रांनो, 2 वाजता इथनं जर तुम्ही ट्रॅव्हल केलं रात्रीचं तर तुमची फाटून हातात येईल. आणि एक असाच प्रसंग मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही ट्रॅव्हल करत होतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 2021ची ही गोष्ट आहे. दिवेआगरला आम्ही सगळे मित्र निघालो होतो. माझ्यासोबत होता माझा मित्र मंगेश आणि त्याच्यासोबत होता रोहन. आम्ही तिघंजणं कारमधनं चाललो होतो. केजरीवालची पहिली वॅगनार मित्रांनो, जी गाडी, ती गाडी घेऊन आम्ही निघालो होतो. जे वॅगनारचं पहिलं मॉडेल होतं, LPGवरती जी गाडी चालत होती. आणि ही गाडी ताम्हिणीमधनं रात्रीच्या वेळेस चालू होती. 2021 साली ताम्हिणीचा रस्ता जो आहे तो जस्ट बनायला सुरुवात झाली होती. एवढा काही चांगला रस्ता नव्हता मित्रांनो. आता रस्ते सुधारलेत, पण त्यावेळेस खड्डे खुड्डे अक्षरशः डायरेक्टली त्या खड्ड्यांमधनं गाडी घालत आम्ही तो ताम्हिणी क्रॉस केला. आणि मित्रांनो, क्रॉस करत असताना असे काही पॉईंट आले की जिथं भीती वाटत होती की इथं काहीतरी आहे बाबा. एक अशी पॉवर होती इथं की असं वाटत होतं की बाई काहीतरी आहे. मित्रांनो, मी अक्षरशः पहिला घाट सुरू होण्यापासून ते शेवटपर्यंत हनुमान चालीसा लावून बसलो होतो. आणि मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, जी गोष्ट आम्हाला दिसायला नव्हती पाहिजे तीच आम्हाला दिसली. मित्रांनो, ॲट the एंडला एक अशी गोष्ट आमच्यासोबत झाली, त्याच्यामध्ये माझा मित्र मंगेश, रोहन आणि मी, आम्ही तिघं देखील अक्षरशः हँग पडलो की आमच्यासोबत काय झालं. लिटरली मित्रांनो, एक अशी छाया, एक अशी परछाई आम्हाला दिसली की ती पाहताच आम्हाला भीती वाटत होती की हे काय आलंय समोरनं. आमची गाडी जशी जशी समोर चालली होती, खूप सारा फॉग साठला होता आणि त्या फॉगमध्ये आम्ही जे बघितलं ते एवढं डेंजरस होतं मित्रांनो, त्याची कल्पना पण मी तुम्हाला सांगू शकत नाही. मित्रांनो, एक स्त्रीची परछाई, एक मुलगी पांढरा काहीतरी घातलेली समोरनं येते आहे असं दिसत होतं आणि ती अचानकच समोर आली मित्रांनो. मला वाटत होतं मी तिला बघतोय का फक्त, परंतु मी मंगेशला विचारलं, मागं बसलेल्या रोहनला विचारलं. मंगेश आणि रोहन म्हणले आम्हाला पण ही गोष्ट दिसतीये. त्यावेळेस अजून भीती वाटायला लागली. जसजसं गाडी पुढं घेऊन गेलो तर अक्षरशः मित्रांनो आम्ही पाहिलं तर काय, तर एक बोलेरोवाला, बोलेरो गाडी असणारा, गाडी साईडला लावून हायबीमवरती फोकस करून तिथं मुतत बसला होता. मित्रांनो, त्याच्या त्या हायबीममुळं एक अशी परछाई तयार झाली होती की अक्षरशः आम्हाला त्या परछाईने जीव घेतला होता आमचा, आम्हाला वेडं करून टाकलं होतं, लटलट आम्ही कापत होतो अक्षरशः. परंतु मित्रांनो, एक सांगण्यासारखी गोष्ट आहे की लोकं या घाटाबद्दल किती वाईट पसरवतात. अक्षरशः या घाटाला बदनाम करून टाकले लोकांनी, तमाशा लावलाय अक्षरशः मूर्खांनी की इथं भूतं असतात, इथं प्रेतं आहेत, इथं खूप साऱ्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत, भीतीदायक वातावरण आहे, यांसारख्या गोष्टी येथे बोलतात मित्रांनो. मित्रांनो, ताम्हिणी घाट हा सुंदर घाट आहे, देवाने दिलेला, निसर्गाने दिलेला एक चमत्कार आहे. नाही नाही त्या गोष्टी आपल्याला इथे आढळतात. सौंदर्य आहे, धबधबे आहे मित्रांनो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, एक भीती वाटायला पाहिजे ती म्हणजे चोरांची, चोरामाऱ्या करणारे डाकू असतात, तेवढ्यापुरतं तेवढं जे अटॅक करू शकतात. त्यामुळे रात्रीचा प्रवास करणं हे डेंजरस आहे, सेफ नाही आहे. परंतु मित्रांनो, दिवसा प्रवास करायला काही हरकत नाही आहे. इथनं लोकं जातात, येतात आणि सुंदर असा घाट आहे. त्यामुळे लोकांच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि माझ्यासोबत जी घटना घडलेली आहे ती खरी घडलेली आहे, खरं सांगतो मित्रांनो. परंतु त्या बोलेरोवाल्याला आम्ही शिव्या द्यावा, त्याला मारावं, काय करावं आम्हालाच कळलं नाही. तो आमच्या भीतीवरती मुतून गेला होता अक्षरशः. एवढी घाण आम्हाला भीती वाटली होती. त्यामुळे मित्रांनो, तामिनीबद्दल कुठेही कुठला ब्रॉडकास्ट देईन तुम्हाला सांगत असेल आमच्यासोबत हे झालं ते झालं, अक्षरशः चप्पल काढा, त्या ब्रॉडकास्टवाल्याला धरून मारा. काही नाही आहे. ताम्हिणी अत्यंत सुंदर आहे, अत्यंत सुंदर वातावरण तामिनीमध्ये आहे. कधी देखील ट्रॅव्हल करू शकता. आता तर रात्रीचं पण ट्रॅव्हल करू शकता. मॅक्झिमम रोड चांगले झालेले आहेत, परंतु फक्त चोरांचा आणि डाकू लुटेऱ्यांचा धोका असू शकतो. त्यामुळे एक सेफ्टीच्या हिशोबाने आपण जर विचार केला तर रात्रीचा प्रवास आपण टाळू, दिवसा प्रवास करू.